Good afternoon guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी खूप खुश आहे, आनंदामध्ये आहे. त्याचं कारण म्हणजे असं माझा घसा व्यवस्थित झालेला आहे. तुम्ही ना कालचा माझा व्हिडिओ बघितला असेल तर मी जेव्हा व्हिडिओची स्टार्टिंग केलेली आहे, लिटरली माझ्या हातात ग्लास होता आणि मी पाणी पिते आणि बोलते, पाणी पिते आणि बोलते. तर त्या ग्लासामध्ये गरम पाणी होतं <clears throat> आणि ना मी बोलायची ना, तर तुम्हालाही माहिती आहे जेव्हा आपल्याला खोकला होतो ना तेव्हा आपण बोलतो आणि बोलताना काय होतं, हवा आतमध्ये जाताना लिटरली आपल्याला खूप अशी ना ढेसळ येते, खूप आपण खोकतो, आपला खूप खोकला येतो. तर मी काय केलं होतं माहिती आहे का, एका ग्लासामध्ये ना एक छान मस्त असं गरम पाणी ठेवलं होतं आणि थोडं पाणी प्यायची मग बोलायची, कारण ना मला थोडं थोडं ना आतून खोकला यायचा. तर मी काय करायची, थोडंसं पाणी प्यायची. गरम पाणी पिलं ना की आपला जो म्हणजे एकदम असं गरम गरम, तर आपला जो खोकला आहे ना थोडा थोडा कंट्रोल होतो. आणि तुम्हाला माहिती आहे, याच्या आधी जवळजवळ मी तुम्हाला सांगेन की एक आठवडा झाला मला म्हणजे खो खो म्हणजे पूर्ण खोकला होता. आता मी बरी आहे. <laughs> तर मी जेव्हा मध्यंतरीचे काही दिवस होते मला व्हिडिओ एडिट वगैरे करायचा असायचा आणि त्याच्यामध्ये मला स्वतःचा आवाज रेकॉर्ड करायचा असतो, तेव्हा मी सेम हीच प्रोसेस फॉलो करायची. गरम पाणी प्यायची, मग आवाज म्हणजे थोडं थोडं पाणी पिता पिता मी तो आवाज रेकॉर्ड करायची. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील, मध्ये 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 मी थोडे खोकले पण. आणि माझं असं आहे ना की माझा सर्दी आणि खोकला म्हणजे एकदा तर मला खोकला झाला तर तो पूर्ण आठवडा असतो. आठवडा म्हणजे चार दिवस खोकला असतो, पण त्यानंतर त्या खोकल्यातून बाहेर पडायला थोडा वेळ लागतो. सर्दीचं पण सेम तसं, चार ते पाच दिवस सर्दी असते, पण त्यातून हळूहळू बाहेर पडायला थोडा उशीर लागतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. पण आता माझा घसा छान आहे, मी व्यवस्थित बोलू शकते म्हणून मला खूप आनंद आहे. तर आज आपण छान मस्त आळूच्या वड्या करणार आहोत, चौकोनी आळूच्या वड्या करणार आहोत आणि अगदी झटपट अगदी झटपट अशा पद्धतीने. तुम्हाला माहिती आहे आळूच्या वड्या बोलल्या की आपण काय करतो, ती पानं काढतो, मग ती लाटतो, लाटून झाली म्हणजे आधी पानं धुतो, मग ती लाटतो, लाटून झालं की मग त्याचं बॅटर तयार करतो, मग ते छान मस्त असं लावतो, मग ते छान मस्त असे रोल तयार करतो, मग ते वाफवतो. पण ही जी प्रोसेस आहे ना हीच खूप मोठी प्रोसेस आहे, तिला थोडा वेळ लागतो, पण आपण अगदी अर्धा तासामध्ये आपण आळूच्या वड्या करू शकतो.
तुम्हाला आवाज येत असेल ना, इथे ना साईडला बिल्डिंग आहे, तिथे बिल्डिंगचं काम चालू आहे ना, त्यामुळे तो सगळा आवाज येतो. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता तुम्हालाही माहिती आहे, श्रावणामध्ये जेव्हा श्रावणी सोमवार किंवा गुरुवार असतो, आपला जेव्हा संध्याकाळी उपवास सोडायचा असतो त्यावेळी छान मस्त आपण डाळ भात, दोन भाज्या, लोणचं, पापड असं काय काय करत असतो, काहीतरी छान व्हरायटी करत असतो. पाच पक्वान्नाचं ताट करत असतो आपण. पण जर त्या ताटामध्ये तुम्हाला जर अगदी झटपट अशा जर तुम्ही अळूच्या वड्या केल्या तर घरामध्ये सगळ्यांनाच आवडतील. तर आणि ही जी अळूची पानं आहेत तर मी बाहेरून अजिबात विकत आणलेली नाहीत. तर माझी माझं जे किचन आहे किचनच्या खिडकीमध्ये अळूची पानं आहेत, कारण मी बाराही महिने त्या झाडाला अळूची पानं येतात. आणि त्या बेडरूममध्ये सुद्धा झाड आहे, झाड नाही हो, छोटंसं रोपच असतं म्हणा ते. तर तिथे तर इकडे खिडकीमध्ये मला असं वाटतं की चार पाच पानं आहेत आणि इथे हॉलच्या बाल्कनीमध्ये काहीतरी चार चार पाच पानं असतील. तर चला पटापट, विचार कसला करताय, चला पटापट किचनमध्ये मस्त पटापट पानं काढायला सुरुवात करूया.
इथे मी किचनमध्ये आलेली आहे. किचनमध्ये आल्यानंतर मी आधी गणपती बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे. आणि तुम्हाला सांगू का, म्हणजे ना मी जेवण करताना आधी गणपती बाप्पांचं दर्शन घेते, नंतर अन्नपूर्णा मातेचं नामस्मरण करते, नंतर मग जेवणाला सुरुवात करते. तर इथे ही पाने तुम्ही बघू शकतात. दुपारची वेळ आहे आणि खूप हवा सुटलेली आहे बाहेर. आणि बाहेर तर काय पावसाची मजाच आहे. म्हणजे ना त्या पावसाचं असं चाललं आहे ना की पाहिजे तेव्हा पडतो, शेवट त्याचे दिवसच आहेत म्हणा, तर तो पडणार. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मिरचीचं झाड आहे आणि या मिरची झाडात छान मस्त अशी ही मिरची आलेली आहे आणि दुसऱ्या कुंडीमध्ये मिरचीचे छोटे छोटे असे रोप आलेले आहेत. आणि पावसाचं माहिती तुमचं म्हणजे पावसाचं काय होतं माहिती आहे का, म्हणजे जेव्हा मी ना खिडकीतून मी या पावसाला बघते ना तेव्हा पाऊस मला दिसत नाही, पण जेव्हा मी खाली उतरते ना बिल्डिंगच्या तेव्हा बरोबर रिमझिम पाऊस चालू झालेला असतो. हा पाऊस पण आपल्या ज्या म्हणजे आपल्या जोडीला छान मस्त असं लपंडाव खेळत असतो म्हणा. तर इथे किचनच्या खिडकीमध्ये सुद्धा पानं आहेत आणि इथे ही हॉलची बाल्कनी आहे. त्या हॉलमधले जी बाल्कनी आहे त्या बाल्कनीमधली सुद्धा कुंडीमध्ये आळूची पानं आहेत. तर मी ही पानं कट करून घेतलेली आहेत. तर ही जी पानं आहेत ना, ही पानं आपल्याला सर्वप्रथम हे जे डेट आहेत ना, तर हे डेट काढून घ्यायचे आहेत आणि ही पानं स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी पानं ही स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर हे जे डेट आहेत ना, हे डेट मी फेकून न देता मी तसेच ठेवणार आहे. या डेटांची चटणी आणि चटणी पण खूप छान होते किंवा इतर कुठलेही कडधान्य असेल त्या कडधान्यामध्ये तुम्ही हे डेट टाका, भाजी किंवा उसळ अमेझिंग बनते. त्यामुळे हे डेट मी त्याचे साईडला ठेवणार आहे. तर इथे मी एका बाउलमध्ये गूळ घेतलेला आहे आणि इथे मी चिंच घेतलेली आहे एका वाटीमध्ये. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला या बाउलमध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे, दोन्ही बाउलमध्ये म्हणजे चिंचेमध्ये पण आणि गुळामध्ये पण. आता इथे आपण पाणी का ॲड केलं आहे माहिती आहे का, कारण ना ही जी चिंच आहे ही लवकर मऊ होईल आणि हा जो गूळ आहे ना हा छान मस्त लवकर मेल्ट होईल. तर झाकण ठेवायचं आहे आपल्याला दो दोन्ही बाउलवरती. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे जे शेंगदाणे आहेत तर मी शेंगदाणेसुद्धा या भिड्याच्या तव्यावरती छान मस्त भाजून घेणार आहेत. शेंगदाणे आपल्याला काय करायचे आहे, भाजून घ्यायचे आहेत आणि भाजून छान मस्त थंड करायचे आहेत आणि थंड करून झाले की या शेंगदाण्याचा कूट आपल्याला करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात. आता आपण इथे ही जी पानं आहेत तर ही पानं आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर <clears throat> इथेही ना मी कैचीच्या साहाय्याने ही पानं कट करून घेणार आहे. आज आहे ना मी स्टँडचा वापर नाही केला आहे कारण मला खूप कंटाळा आला आहे. तर मी असंच टेबलावरती मोबाईल ठेवलेला आहे आणि मोबाईल टेबलवरती ठेवून मी शूट करते. तर काय करायचं आहे, आपल्याला एक अळूचा पान घ्यायचा आहे आणि ही ज्या या पानाची जी जाडी जी शीर आहे ना ती फक्त कैचीने थोडी कट करून घ्यायची आहे आणि कवळी शीर राहिली तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर इथे हा जो पान आहे अशा पद्धतीने छान मस्त आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि फोल्ड करून काय करायचं आहे, कैचीच्या साहाय्याने आपल्याला मधी एक चीर पाडून घ्यायची आहे उभी आणि त्यानंतर मग आडवी, असं एकदम बारीक ही जी पानं आहेत अशी बारीक चिरून घ्यायची आहेत. ही पद्धत ना खूप सोपी आहे आणि ना या अशा पद्धतीने ना ही पानं ना बरं म्हणजे पटापट ना चिरली जातात. तुम्ही चाकूने सुद्धा तुम्ही ही पानं बारीक चिरू शकतात, पण आहे ना मी अशा पद्धतीने ना कैचीच्या साहाय्याने ही पानं ना पटापट मी चिरून घेतलेली आहेत.
एवढंच सांगेल की एकीकडे टी व्ही पण चालू आहे आणि एकीकडे मी ही पानं पण कट करते, तर हा एक फायदा होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, ही जी पानं आहेत ना, तर अशा पद्धतीने जर ही पानं आपण कट केली ना तर खूप छान आणि पटापट ही पानं चिरली जातात. आणि आज घरामध्ये ना खूप शांतता आहे, कारण ना ज्ञानेश शाळेत गेलेला आहे. आणि जर इथे आता ज्ञानेश जर असताना तर त्यांनी लिटरली मला ही पानं अजिबात बारीक चिरून दिली नसती. त्याचं असं म्हणणं असतं की मम्मी मी पण करेन, मला पण करायचं, मी तुला मदत करतो. त्याचं हे सगळं चालू असतं, कारण त्यालासुद्धा कैचीने खूप साऱ्या गोष्टी अशा ना कट करायला त्याला खूप आवडतात किंवा कापायला खूप आवडतात. पण मी त्याला ना कापण्यासाठी किंवा कट करण्यासाठी अजिबात देत नाही, कारण तो लहान आहे अजून. तर इथे आपली ही जी पानं आहेत अशा पद्धतीने ही पानं मी सगळी चिरून घेतलेली आहेत. आता इथे माझ्याकडे आळूची नऊ पानं होती, तर इथे नऊ पानं मी चिरून घेतलेली आहेत. आणि तुम्हाला सांगू का, जर तुम्ही पानं अशा पद्धतीने चिरून घेतली मग ती पानं कितीही असो, एक म्हणजे तीन असो चार असो, तरी तरीसुद्धा त्याच्या वड्या होतात. इथे मी एक बाऊल भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक आणि अर्धी म्हणजे जसं मी एक बाऊल भरून बेसन पीठ घेतलेलं आहे त्यानुसार मी इथे अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि इथे आपलं गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. इथे हे जे चिंचेचा कोळ आहे ना, तो गा तो ना चिंचेचा कोळ गाळ म्हणजे काढून घ्यायचा आहे आणि मग तो गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचा आहे चिंचेचा कोळ. आणि इथे आपल्या शेंगदाण्याचा कूट पण तयार झालेला आहे. आता आपल्या बाउलमध्ये बेसन पीठ, तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. इथे मी अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे, एक चमचा मी इथे गरम मसाला ॲड केलेला आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे लाल तिखट ॲड केलेली आहे. तुम्ही लाल तिखटऐवजी तुम्ही आलं, लसूण, मिरची पेस्टसुद्धा ॲड करू शकतात. इथे मी शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं व्यवस्थित हे जे पीठ आहे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला चिंचेचं कोळ आणि हे जे पाणी आहे गुळाचं हे थोडं थोडं ॲड करून छान मस्त याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर तयार करताना लक्षात ठेवा, तर हे जे बॅटर आहे जास्त घट्ट म्हणजे जास्त पातळही नाही, असं म्हणजे घट्ट झालं तरीही चालेल, पण पातळ अजिबात करायचं नाही आपल्याला. आणि इथे हे जे चिंचेचं पाणी आणि गुळाचं पाणी आहे या दोन्ही पाण्यातच मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. वरतून दुसरा एक्स्ट्रा पाणी मी अजिबात वापरलेलं नाही आहे. तर गुळाचं पाणी आणि चिंचेचा जो कोळ आहे त्या पाण्यातच हे बॅटर छान मस्त तयार होतं. आता तुम्ही इथे बघू शकता मी इथे वरतून एक छोटा चमचा कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. आणि इथे मी स्टीमसाठी एक भांडंसुद्धा ठेवलेलं आहे, त्याच्यावरती चाळण पण ठेवलेली आहे. इथे मी हा ताट घेतलेला आहे, या ताटाला छान मस्त मी ऑइल लावून घेतलेला आहे. आता हे तुम्ही बॅटर बघू शकता, आपल्याला अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. कुकिंग सोडा ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे सगळं बॅटर आहे ना, हे सगळं आपल्या या ताटामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. तुम्ही बघू शकता माझं हे जे बॅटर आहे अजिबात जास्त पातळ नाही आहे. छान मस्त अशा पद्धतीने हे बॅटर सेट करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर सेट करून झाल्यानंतर काय करायचं आपल्याला, इथे मी गॅस ऑन केलेला आहे. तर इथे बघू शकतात मी या भांड्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. त्याच्यावरती मी एक चाळणी ठेवलेली आहे आणि या चाळणीमध्ये आपण ही जी प्लेट आहे ही प्लेट ठेवून देऊया. आणि प्लेट ठेवल्यानंतर इथे आपण वरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला पंचवीस मिनटं वाफ द्यायची आहे, कारण पंचवीस मिनटामध्ये ना ही जी आळूची वडी आहे अजिबात कच्ची राहत नाही. त्याच्यामुळे आपल्याला पंचवीस मिनटं मोठ्या गॅसवरती छान मस्त वाफ द्यायची आहे, म्हणजे छान मस्त ही वाफवून घ्यायची आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मी जे मसाले वापरलेले आहेत, तर मी एवढं सांगेल की मसाले वापरल्याने खूप छान मस्त अशी चव येऊन जाते. तर इथे पंचवीस मिनटं झालेले आहेत, मी गॅस बंद केलेला आहे. आता काय करायचं आहे, झाकण काढून घ्यायचं आहे. झाकण काढून घेतल्यानंतर ही जी प्लेट आहे ही प्लेट काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकतात इथे आपलं हे जे बॅटर आहे ते छान मस्त असं वाफलेलं आहे. थंड करून घ्यायचं आहे हे बॅटर आपल्याला. हे बॅटर थंड झालेलं आहे. आता मी काय करणार आहे माहिती आहे का, हे जे आहे ना असंच हा ताट मी ना फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये मी दीड तास हे ताट ठेवणार आहे सेट होण्यासाठी.
किंवा तुम्ही वाफून झाल्यानंतर थंड करून झाल्यानंतर तुम्ही लगेच या वड्या पाडून तुम्ही तळू शकतात. पण आपल्याला सेट का करायचं आहे माहीत आहे का? कारण ना वड्या पाडताना अजिबात तुकडा होत नाही. त्यासाठी आपल्याला आधी ना दीड तास फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. दीड तासानंतर ना तुम्ही त्या वड्या म्हणजे त्या बॅटरच्या किंवा त्या वडीच्या वड्या पाडून पहा, अजिबात म्हणजे तुकडा वगैरे पडत नाही किंवा चुरा होत नाही. यासाठी आपल्याला सेट करायचं आहे. आणि इथे ज्ञानेश छान मस्त माझ्याशी गप्पा मारतोय. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर इथे दीड तास झालेला आहे. तर इथे आता आपण छान मस्त वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता याच्या वड्या कशा पाडून घ्यायच्या आहेत, तर आधी काय करायचं आहे, चाकूच्या साहाय्याने या हा जो ताट आहे या ताटाच्या ज्या कडा आहेत त्या कडा आधी छान मस्त मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा हा अशा पद्धतीने आपण ह्या कडा छान मस्त मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि काय करायचं आहे, अशा पद्धतीने ह्या कडा मोकळ्या करून घेतल्यानंतर उभ्या अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजे उभे आणि आडवे अशा आपल्याला असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला माहिती आहे आपण शंकरपाळ्या कशा कट करतो त्या टाईपमध्ये कट करायचं आहे. आणि एवढं सांगेल की फ्रीजमध्ये आपण हे हा ताट ठेवला होता, त्याच्यामुळे छान मस्त बऱ्यापैकी आपलं हे जे या ज्या वड्या आहेत छान मस्त अशा सेट झालेल्या आहेत. म्हणजे आपण पाहिजे तसा आकार या वड्यांना देऊ शकतो. आता इथे आपल्याला आळूच्या चौकोनी वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी इथे आडव्या आणि उभ्या अशा अशा पद्धतीने या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि इथे अशा पद्धतीने आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे, कलती घ्यायची आहे. कलती कलतीच्या साहाय्याने पुन्हा ताटाच्या गोल कडा मोकळ्या करायच्या आहेत आणि छान मस्त गोल असं फिरवता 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 मस्त असं मध्यभागी हा चमचा घालायचा आहे आणि सगळ्याच वड्या अशा पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही विचार करत असाल, अरे बापरे, एवढ्या जाड्या वड्या कोण खाणार का? तर नाही, आपल्या या वड्या अजून कट करायच्या आहेत. तर हेच तर मी तुम्हाला सांगते, अगदी झटपट पण खूप साऱ्या वड्या तुमच्या तयार होतील. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने या वड्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता या वड्या खूपच जाड आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे हा चॉकिंग हा चॉकिंग बोर्ड घ्यायचा आहे आणि इथे ही वडी घ्यायची आहे आणि एका वडीचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत चाकूच्या साहाय्याने. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने दोन भाग केलेले आहेत. आहेत की नाही, झाले की नाही वड्या? आता ह्या एका ताटामध्ये एवढ्या सगळ्या वड्या तयार होतात ना, हीच तर खरी मजा आहे आणि हीच तर खरी आयडिया आहे. कमी म्हणजे बोलतात ना की कमी पानांमध्ये कमी साहित्यांमध्ये तुमच्या खूप साऱ्या व वड्या तयार होऊ शकतात. आणि तुम्हालाही माहिती आहे का, आपण जेव्हा रोल करतो तेव्हा रोल कधी कधी एकाच चाळणीमध्ये नाही मावत, तर त्यासाठी आपल्याला खूप म्हणजे डबल टिबल असं ते वाफावं लागतं. तर आता अशा पद्धतीने ह्या ज्या वड्या त्या कट करून घे. तर इथे मी ह्या अशा चौकोनी वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तर ह्या ज्या वड्या आहेत ना, तुम्ही अशा वड्या पाडून तुम्ही एका स्टीलच्या डब्यामध्ये स्टोअर करून तुम्ही फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकतात. या वड्या फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस खूप छान अशा राहतात आणि जेव्हाही तुम्हाला वड्या खायच्या असतील तेव्हा तुम्ही या वड्या वेळेवरती गरम गरम तळून तुम्ही खाऊ शकतात. आणि या वड्या नुसत्याही खायला खूप छान लागतात, आंबट, गोड, तिखट. तर आता ह्या ज्या वड्या आहेत या वड्या आपण तळून घेऊया. आणि या ज्या वड्या आहेत तर तुम्ही या वड्या अशा वड्या करून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात. कधी कधी तुम्हाला ना माहीत आहे, अगदी ना वेळेवरती ना टिफिनला काय करावं हे सुचत नाही, पण तुम्ही अशा वेळेला या वड्या मुलांना टिफिनलासुद्धा तळून देऊ शकतात. आणि या ज्या वड्या आहेत तर तुम्ही तळूसुद्धा शकतात किंवा तव्यावरती थोडं तेल ॲड करून थोड्या तेलावरती दोन्ही शा साईडने छान मस्त ब्राऊन होईपर्यंत तुम्ही छान मस्त फ्राय करू शकतात. आता या ज्या वड्या आहेत तर मी या वड्या तळून तळणार आहे, कारण या वड्यांना तळून खूप छान लागतं, एकदम क्रंची कुरकुरीत. तर इथे कढईमध्ये मी ऑइल ॲड केलेलं आहे आणि आपलं ऑइल गरम झालेलं आहे. आता या ज्या वड्या आहेत ना, या वड्या आपल्याला या कढईमध्ये सोडायच्या आहेत आणि छान मस्त आपल्याला आहे ना थोडा गॅस बारीक करायचा आहे, थोडा गॅस मोठा करायचा आहे. असं करून आपल्याला ह्या ज्या वड्या आहेत दोन्ही साईडने छान मस्त ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या या वड्या छान मस्त तळून झालेल्या आहेत. या वड्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि ह्या वड्या ना याच्यामध्ये आपण गूळ आणि चिंच ॲड केलेली आहे, त्यामुळे या ज्या वड्या आहेत ना लवकर तळल्या जातात आणि लवकर ब्राऊन होतात आणि खायला तर एकच नंबर लागतात. जर तुमच्या घरात पाहुणे वगैरे आले असतील ना तर त्यांना ह्या वड्या नक्कीच बनवून द्या, आवडीने खातील, इवन डब्यात पण घेऊन घेऊन जातील एवढं सांगेल. तर इथे या वड्या छान मस्त तयार झालेल्या आहेत. आता ज्या बाकीच्या वड्या आहेत त्यासुद्धा आपण आता पटापट छान मस्त तळून घेऊया.
तर आपण किचनमध्ये छान मस्त आळूच्या चौकोनी वड्या करून घेतलेल्या आहेत, अगदी झटपट अशा पद्धतीने. तर तुम्ही इकडे बघू शकतात, या ज्या वड्या आहेत ना एवढ्या छान लागतात ना, म्हणजे खाताना तुम्हाला गोड, आंबट आणि तिखट, आणि खाताना कुरकुरीत लागतील. तुम्हाला एक खाऊन दाखवते. हे बघा, आतून मग कुरकुरीत झाले. नाही तुला खायचंय? हे घे. ज्ञानेशलाही खूप आवडतात. कसं झालं ज्ञानेश?
हा.
हम्म. अप्रतिम झालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे.
आणि शेंगदाण्याचा कूट. त्याच्यामुळे या ज्या वड्या आहेत ना खूप ना खाताना तुम्हाला कुरकुरीत लागतील, आतून थोड्या सॉफ्ट, बाहेरून खाताना छान मस्त क्रंची कुरकुरीत लागतील. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ह्या ज्या वड्या आहेत नक्की ट्राय करा. अमेझिंग लागतात, ऑसम लागतात, गोड आंबट तिखट. आणि तुम्हालाही माहीत आहे आता श्रावण सुरू आहे, तर जेव्हाही तुम्ही गुरुवार शनिवार किंवा गु सोमवार गुरुवार शनिवार संध्याकाळी जेव्हा तुम्ही उपवास सोडतात तर तुम्ही उपवासालासुद्धा अशा वड्या तयार करू शकतात किंवा तुम्ही ह्या वड्या फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकतात. आठ ते दहा दिवस या वड्या खूप छान मस्त अशा राहतात. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. से Dnyanesh bye bye.
Bye.
हां, आणि अजून एक गोष्ट सांगते, ह्या ज्या वड्या आहेत ना तर इवन उपवास म्हणजे उपवास सोडण्यासाठीच केल्या पाहिजेत असं काही नाही. तुम्ही अशा वड्या घरामध्ये करून ठेवू शकता, तुम्ही मुलांना टिफिनसाठी देऊ शकतात किंवा जर तुम्ही कुठे प्रवासाला जात असाल आणि त्यावेळेस तुम्हाला असं म्हणजे बोलतात ना हेवी, म्हणजे तुम्हाला असं गाडीमध्ये छान मस्त खायला हवं आहे पण छान मस्त असं पोटही भरलं पाहिजे, त्यावेळेस तुम्ही ह्या वड्या नक्की करून घेऊन जा. अप्रतिम, कारण ह्या वड्या एकच नंबर लागतात आणि छान मस्त चौकोनी वड्या तयार झाल्यात. चला तर बाय बाय.
बाय.
Thank you. हां.